इकडे भाजपच्या कृपेने एकनाथ शिंदेंना शिवसेना मिळाली आणि दुसरीकडे आता त्यांच्या शिवसेनेमध्ये इन्कमिंग सुरू झालं. सुरुवात झाली मुंबईचे काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांच्यापासून. त्यांनी आज एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्यावेळेस त्यांनी काँग्रेस, राहुल गांधी यांच्यावरती टीका केली. हे नेहमीच झालेलं आहे. पक्ष सोडत असताना कोणी मागच्या पक्षावर, मागच्या नेत्यांवर टीका करतं, त्यामुळे त्याला काही गंभीर्याने घेण्याची गरज नाही. आपण आज बोलणार आहोत या मिलिंद देवरा यांच्याबद्दल. 2004मध्ये काँग्रेसकडून त्यांना सर्वात प्रथम उमेदवारी मिळाली. त्यावेळेस ते खासदार झाले, फक्त 10,000 मतांनी निवडून आले. त्यानंतर 2009मध्ये सुद्धा त्यांना खासदारकीचं तिकीट मिळालं आणि ते 1,12,000 मतांनी निवडून आले. पण त्यानंतर 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. तरी सुद्धा दुसऱ्या वेळेस काँग्रेसने त्यांना परत तिकीट दिलं. 2019मध्ये सुद्धा त्यांना पराभव पत्करावा लागला. दोन्ही वेळेस त्यांचा पराभव केला ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांनी. सध्या तरी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांची आघाडी घट्ट झालेली आहे. त्यांच्यामध्ये काही फिसकटल असं वाटत नाही आणि हेच खरं कारण ठरलं मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सोडण्यामागे. मिलिंद देवरा यांना वाटतं की मला परत एकदा खासदारकीचं तिकीट काँग्रेसनं द्यायला हवं, तर दुसरीकडे येथे अरविंद सावंत यांचे निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे जागा आपसुकच ठाकरे गटाला मिळणार आहे. काँग्रेस सुद्धा त्या बाबतीत सकारात्मक आहे. आणि मग मिलिंद देवरा यांना समजलं की आपलं काय आता खरं नाही, मग आपण काय करायचं, तर शिंदे गटामध्ये किंवा भाजपमध्ये जायचं. पण भाजपमध्ये त्यांना माहीत होतं आपल्याला काही जागा मिळणार नाही, मग शिंदे गटामध्ये जागा खाली आहेत, तिथंच चला. आणि त्याप्रमाणे ते तिथे गेले. पण बरं झालं ते आत्ताच काँग्रेस सोडून तिथे गेले, कारण जर ते राहिले असते आणि यापुढे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अरविंद सावंत या आघाडीकडून तिथे लढले असते, मिलिंद देवरा यांनी छुपं काम करून शिंदे गटाला आणि भाजपला मदत केली असती. त्यामुळे आता जे काही होईल ते आमने सामने होईल. म्हणून एक परिसे बरंच झालं की त्यांनी काँग्रेस सोडली. महाविकास आघाडीला याचा फायदाच होणार आहे. महाविकास आघाडीसाठी असे नेते नसलेलेच बरे आहेत, कारण ते छुपा खेळ खेळून भाजपला मदत करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.